राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाईन्स. शेतकऱ्यांनो गुलाबी लसूण लावा, नेहमीच असते मागणी. अनेक ठिकाणच्या मंडईत तीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति किलोचा भाव. व्यावसायिक दृष्टिकोन बाळगणे गरजेचे. सत्तर हजारांवर मुलींना मिळणार मोफत उच्च शिक्षण. शिवाजी विद्यापीठासह पॉलिटेक्निक कॉलेजचा समावेश, या वर्षापासूनच अंमलबजावणी. खरीप भरपाईसाठी एकोणसाठ कोटी बासष्ट लाख विमा मंजूर. जत तालुक्याला सर्वाधिक लाभ, तर एक लाख सोळा हजार शेतकऱ्यांना दिलासा. टोमॅटो आमचे दरही आमचा, शेतकऱ्यांकडून अनोखी संकल्पना, रोज निश्चित केला जातो भाव. कोरेगाव तालुक्यातील तळवडे समन कोरेगावातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी आमचे टोमॅटो दरही आमचा ही संकल्पना यशस्वीपणे राबवली आहे. जिल्ह्यातील अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळणार एक हजार एकशे एकोणतीस कोटी एक रुपयात पीक विमा योजना कार्यवाही प्रगतीपथावर. गाय दुधाला किमान तीस रुपये दर देणाऱ्यांनाच मिळेल अनुदान, दुग्ध विकास मंत्री ठाम, अनुदानाबाबत मंत्रालयात बैठक. पीक विम्याच्या लाभासाठी विरुगिरी उच्च दाबाच्या विद्युत वाहिनी टॉवरवर चढून आंदोलन, राष्ट्रीय समाज पक्षाचे थिलोरीजवळ आंदोलन. शेतकऱ्यांना चार वर्षात तेरा टक्के विमा भरपाई, शेतकऱ्यांचा विमा कंपन्यांवरील विश्वास उडाला. कृषी विभागाने दोन हजार एकवीस ते चोवीस या चार वर्षांच्या कालावधीत विमा कंपनीकडे एक हजार पंचावन्न कोटींची मागणी केलेली असताना शेतकऱ्यांना आतापर्यंत अवघे एकशे एकोणतीस कोटी रुपये मिळालेले आहेत. दूध भुकटी निर्यातीस तीस रुपये किलो अनुदान, शासन निर्णयानुसार अर्ज सादर करा. सातगाव पठार भागात बटाटा लागवड सुरू, पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची लगबग, यांत्रिकीकरणाला प्राधान्य. हप्ते थांबले, डेटा एंट्रीच्या चुका दुरुस्त होणार कशा? शेतकरी संवर्धन निधीच्या कामावर कृषी विभागाने टाकला बहिष्कार. नगर जिल्ह्यातील बारा लाख शेतकऱ्यांना एक हजार एकशे तीस कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, खात्यावर लवकरच जमा होणार रक्कम. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची माहिती, अनुदानही वेळेत दिले जाणार. ओरिसाचे शिष्टमंडळ लासलगाव बाजार समितीत कांदा लिलावाच्या अभ्यासासह संचालक मंडळांशी केली विविध समस्यांवर चर्चा. आता सरकारी खर्चाने तीर्थयात्रा, तीर्थाटन योजनेला मंत्रिमंडळाची मंजुरी, ज्येष्ठांना मिळणार तीस हजार रुपये. लाडकी बहीण यादीचे होणार चावडी वाचन, कुटुंबातील दोनपेक्षा जास्त अर्ज मंजूर न होण्यासाठी दक्षता, छाननीबाबत सूचना नाही, सध्या केवळ अर्ज. वीज बिलात तीस टक्के दरवाढ, जूनपासून अंमलबजावणी, वीज ग्राहकांमध्ये नाराजीचा सूर. अमरावतीमधील तीनशे महिला चालवणार गुलाबी ई रिक्षा, अर्थसंकल्पात तरतूद, सतरा जिल्ह्यातील दहा हजार महिलांना लाभ. सोयाबीनचा वाढला पेरा, हळदीकडे शेतकऱ्यांची पाठ, अकरा हजार हेक्टरवर केली हळदीची लागवड, कापूस लागवड घटली.
पोपटाला खाऊ घालताना व्हिडिओ शेअर कराल तर कोठडीत जाल. वन्यजीव कायद्यानुसार गुन्हा होईल दाखल. पाच लाखांपर्यंत दंडाचीही कायद्यात तरतूद. ऑगस्टमध्ये होणार दहा हजार शिक्षकांची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात. सोलापूर जिल्हा परिषद शाळांमधील साडेतीन हजार पदांचा समावेश, तर शासनाच्या निर्णयानुसार वीस टक्के पदे रिक्तच. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.